माझे अंघोळ करतानाचे व्हिडिओ पोस्ट करण्याची मला धमकी दिली जाते. हे वक्तव्य आहे करुणा शर्मांचं, अर्थात करुणा मुंडे यांचं. आणि कोणाविरोधात तर माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात. आणि ही केवळ धमकी नाही तर कोर्टामध्ये थेट संपत्तीवर स्टे मागणारी याचिकाही त्यांनी ठोकली आहे. पाच हजार कोटीची संपत्ती, खोट्या व्हिडिओचा कट, धमक्या आणि सत्ताधाऱ्याविरोधात एकटी उभी राहिलेली ही महिला. हे प्रकरण अगदी एखाद्या बॉम्बस्फोटासारखं झाले. धनंजय मुंडे नाव मोठं आणि खेळ तर अजून मोठे. राजकारणात वजनदार, पण खाजगी आयुष्यात मात्र अक्षरशः वादग्रस्त. आता पुन्हा चर्चेत आले कारण करुणा शर्मांनी कोर्टात नवीन याचिका दाखल केली आहे. करुणा म्हणतात, धनंजय मुंडेकडे जवळपास पाच हजार कोटीची संपत्ती आहे, पण माझ्याकडे कागदपत्र आहे जे पाचशे कोटीपेक्षा जास्त संपत्तीचं सत्य उघड करतात. आता ह्याच कागदपत्राच्या आधारे करुणा शर्मांनी कोर्टात मागणी केली आहे, जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत ही संपत्ती कुणीही खरेदी आणि विक्री करू नये. म्हणजेच सरळ सरळ त्यांनी स्टे मागितला आहे. पण फक्त एवढंच नाही, करुणा शर्मा यांनी कोर्टामध्ये आणखी काही धक्कादायक आरोप केले आहेत. त्या म्हणतात, माझे अंघोळ करतानाचे खोटे व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकण्याची धमकी मला दिली जात आहे. मला आणि माझ्या मुलीला उचलून नेण्याच्या धमक्या व्हॉट्सअपवर येत आहेत आणि हे सर्व सुरू आहे फक्त कोर्टातील केस मागं घ्यावी यासाठी. आता हे सर्व ऐकून प्रश्न पडतो, ही सत्ता आहे की माफियागिरी? या आधी देखील करुणा शर्मांनी घरगुती हिंसेच्या प्रकरणात धनंजय मुंडे विरोधात याचिका दाखल केली होती. त्यात कोर्टाने दोन लाख रुपये देण्याचे आदेश मुंडे यांना दिले होते. तेव्हापासूनच सुरू झाल्या या धमक्या असं त्यांचं म्हणणं आहे. एक महिला कोर्टात, समाजात, राजकारणात उभी आहे पाच हजार कोटीच्या साम्राज्याविरोधात. आता कोर्ट काय निर्णय देतं हे पुढे येईलच, पण जो प्रश्न उभा राहतो तो असा की सत्तेच्या खुर्चीवर बसणाऱ्यांसाठी कायदा काय खरंच समान आहे का? असो मित्र, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला युट्यूब चॅनल Maharashtra Live ला नक्की Subscribe करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.